Buldhana जिल्ह्यामध्ये 4 तालुक्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. यामध्ये सिंदखेड राजा तालुक्यामध्ये सोनोशी, वर्दडी, रुमणा या गावामध्ये प्रचंड नुकसान झालंय आणि या भागामध्ये शेती पिकाचं सर्वाधिक नुकसान झालंय. 1 ते 2 एकर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण या भागामध्ये जास्त आहे आणि निसर्गानं हातातोंडाशी आलेला हा सगळा घास हिरावून घेतलाय, त्यामुळे शेतकरी आता अगदी हताश झालाय. यावेळी महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर होत होते. या शेतकऱ्यांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
हा जो चिखलात पूर्ण पाय रुतलेत, पीक झोपलंय. कपाशीची बोंड बघा, ही निघायवर आलेले होते, चांगलं झालेलं होतं पीक, परंतु हे निसर्गानं हिरावून घेऊन गेलेलं आहे. आता या ज्या आजी आहेत इथं काही महिला आहेत, शेतकरी महिला, आपल्यासोबत चर्चा करायला, त्यांच्या भावना आपण जाणून घेऊया. आजी, लयच नुकसान झालंय.
लय नुकसान झालं बापा, का करावं आता? ईश्वर लेख आपला आमच्यावर. लय परिस्थिती बेकारी बापा आमच्या वाली, का करा, कसं करावं आता याला? काय देणारे सरकार? देऊन देऊन इतकंच देणारे, किती देणारे? लेकरं लहान लहान इथं करणार नाही कोरी. वर्ग पाशी घेऊ लागलं रात्री, मी त्याला धीर द्यायला म्हणलं असं करू नको बाबा.
नुकसान खूप आहे.
लय झालं बाबा.
हा?
बोलायला अशी अंगात शक्ती नाही राहिली पाहून सनी. आम्हाला असं वाटलं जीव द्यावा, जगण्यात अर्थ राहिला नाही. सरकार ते सुखरूप आहे पण आम्ही सुखरूप नाही आहे. आजच्या घडीला आमच्या लय हाल आहे साहेब. नवरा अटकचा आहे, नवऱ्याला जाऊकता जाऊकता चाललाय की बाबा देतारा माणसं तर सुखरूप राहिले ना, जमीन गेली आपली.
तुम्ही धीर धरा.
इकून तिकून पैसे घेऊन आम्ही काम केले. आता शेवटला वावरात गेले तर आम्हाला काहीच दिसेना. आम्ही काय करावं, जीव द्यावा का आम्ही? आम्हाला काहीच समजेना. आम्ही कालपासून असे काही खाल्लं नाही, अन्न खाल्लं नाही. त्या शेताकडे पाहून मरणाचे कष्ट केले, निंदलं, पण शेतात गेलो तर आम्हाला काही दिसलं नाही उभं. पळाटी नाही, तूर नाही, सोयाबीन नाही, काहीच नाही. आम्ही काय करावं, लहान लहान लेकरं.
काही बोलणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह मी मयूर निकम, झी मीडिया, सिंदखेड राजा, Buldhana.